जय श्रीराम मित्रांनो, सर्व प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर <clears throat> व आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. आज विश्वमाऊली, जी जगाची आई ज्ञानेश्वर माऊली यांच्या पसायदानावर थोडंसं विवेचन करूया. तसं पाहिलं, ज्ञानेश्वर महाराजांची जी भाषा आहे, जो त्यांना सांगण्याचा मतितार्थ आहे, तो आपल्यासारख्या सर्वसामान्याला पूर्णपणे कळणार नाही. <clears throat> परंतु जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी द्यावे. आपल्याला जे माहिती आहे, कारण ज्ञान हे दिल्यानं वाढत असतं, घटत नाही. म्हणून ज्ञानदान हे पवित्र कार्य आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की आपणही थोडं जे जे आपलं सूचन ते ते पसायदानावर थोडं व्यक्त झालं पाहिजे. <clears throat> ज्ञानेश्वर महाराजांनी जी 18 अध्यायाची गीता आहे, भगवंतानं कुरुक्षेत्रावर सांगितले, अर्जुनाला जो मोह झाला होता तो मोह नाहीसा करण्यासाठी. आणि तसा महाभारत हा मोठा ग्रंथ आहे, त्यातलाच 18 अध्यायाची गीता आहे. त्या 18 अध्यायामध्ये 700 श्लोक आले आहे आणि त्या 700 श्लोकावर माऊलींनी 9000 ओव्याचं भाष्य केलेलं आहे. म्हणजे 9000 ओव्या लिहिल्या आहे. आर्या मोरोपंताची ओवी ज्ञानेशाची व अभंगवाणी तुकयाची, सुश्लोक वामनाचा. थोडं माझ्याकडून मागं पुढं झालं, म्हणून ज्ञानेश्वर माऊलीसारखं ओवी कोणाचीही नाही. त्यांनी आपल्या ओव्यामधून एका सिद्धांतासाठी तीन तीन चार चार दृष्टांत दिले आहे. तसेच या पसायदानमध्ये सुद्धा दृष्टांत आहे, सिद्धांत आहे. आणि संतांनी जे अवतार कार्य केलेलं आहे, जे अवतार घेतलेले आहे, जगाच्या कल्याणासाठीच घेतलेले आहे.
नामदेव महाराजांनी सुद्धा जो अवतार घेतला जगाच्या कल्याण करण्यासाठीच घेतलेला आहे. एकनाथ महाराजांनी जो अवतार घेतला, अवतार कार्य संपूर्ण केलं आपल्या आयुष्यामध्ये, तेही जगाचं कल्याण करण्यासाठीच केलेलं आहे. संत तुकाराम महाराजांनी तर आपलं सर्व आयुष्य जगाच्या कल्याणासाठीच केलेलं आहे. म्हणतात ना, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. तुकाराम महाराजांकडे गडगंज संपत्ती होती, सावकारी होती. सगळ्या सावकारीच्या वह्या इंद्रायणीच्या पाण्यात सोडून दिल्या. लोकांना सर्व दुष्काळ पडल्यामुळं कर्ज माफ केलं. आणि तुकाराम महाराज म्हणतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिढा नेली. संत गोरोबा काका असन यांचा अवतार त्याच्यासाठीच आहे. संत सावता महाराज आहे, संत चोखोबा महाराज आहे, असे अनेक संत, संत जनाबाई आहे, संत मुक्ताबाई आहे, संत सखुबाई आहे, संत बहिणाबाई आहे. या सर्व संतांनी जगाच्या कल्याणासाठीच आपला आयुष्य वेचलेलं आहे. तुकाराम महाराज तर एका ठिकाणी म्हणतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण अशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. झाडू संताचे मार्ग अळराणी भरिले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो शेव. तर तसं पाहिलं तो तुकाराम महाराज आम्ही बाबा हो वैकुंठातले आहे सर्व संत मंडळी आहे, परंतु याच कामासाठी आलो आहे की जे <clears throat> ऋषीमुनींनी बोलले, सांगितलं ते आचरण करून दाखवणं, ते वर्तणूक करून दाखवण्यासाठी आहे. अनुकरण करणं वेगळं आणि आचरण करणं वेगळं असतं. आचरण करणं म्हणजे जसंच्या तसं वागणं आणि अनुकरण म्हणजे त्या विचारावर वागणं. तर ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही <clears throat> किंवा एखाद्या धर्मासाठी, हिंदूसाठीच मागितलेलं नाही आहे. तर त्यांनी जगाच्या कल्याणाचं मागणी केलेली आहे. एखाद्या विशिष्ट देवाचं नाव घेतलं का? नाही. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. आता आपण म्हणत नाही का, चला आता निघूया.
कारण सुरुवातीला सांगितलं, ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय संसवेद्या आत्मरूपा. तिथंही एखाद्या देवाचं नाव घेतलं नाही, गणपतीचं नाव नाही. ओम नमो जे आद्या म्हणजे जो सगळ्यांचा अगोदरचा आहे. वेद प्रतिपाद्या ज्यांनी वेद सांगितले आहे. जय जय संसवेद्य आत्मरूपा, जो आत्मरूपान आहे तुमच्या आमच्यामध्ये, अशा देवाला नमन केलेलं आहे, अशा गणेशाला नमन केलेलं आहे. आणि मग म्हटलं, देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. <clears throat> तर ज्यावेळेला ज्ञानेश्वरी पूर्ण झाली, नेवाशाच्या ज्या मस्जिदमध्ये त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे, ती मोठी कथा आहे, ती सांगणार नाही आता. तर तिथं त्यांनी आपल्या गुरुला <clears throat> मागणं मागितलं की हे विश्वात्मका, आता विश्वात्मके म्हणजे या विश्वाचा आत्मा जो आहे, आता विश्वात्मके देवे, ह्या विश्वाच्या आत्मरूप देवा, मी जो वाघ यज्ञ केलेला आहे, जो 9000 ओव्यांचा यज्ञ तुमच्यासमोर मांडलेला आहे, त्या यज्ञानं तुम्ही प्रसन्न व्हाल आणि प्रसन्न होऊन मला दान देणार, याची मला शाश्वती आहे. मग काय मागितलं? <clears throat> जे खळांची व्यंकटी सांडो, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मिरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. जे खळ आहे, दुष्ट आहे, दुर्जन आहे, त्यांचा दुष्ट स्वभाव, त्यांचा वाकडेपणा नाहीसा हो आणि त्यांना ते सन्मार्गानं <clears throat> त्यांना सापडो किंवा सन्मार्गाने त्यांना चालण्याची बुद्धी तुम्ही द्या. त्यांचा सन्मार्गामध्ये विश्वास वाढावा. त्यांनी असं सांगितलं नाही की दुर्जनाचा संहार करा, दुर्जनाला मारून टाका. भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे, जे सर्व प्राणी मात्र आहे यांचं आपापसात प्रेम वाढू द्या. पुढं काय म्हणतात? दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो तेला हो प्राणी जात. एरवी आपण शाळेमध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर हे पसायदान म्हणत असतो, परंतु आपण याचा अर्थ कधी पाहत नाही आणि पाहिला तरी आचरणात आणत नाही.
जे दुरित आहे, दुरितांचे तिमिर जाओ, जो अज्ञानरूपी अंधकार आहे तो नाहीसा हो. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो विश्वाचा धर्म आहे, जो जगाचा धर्म आहे, तो ज्ञानरूपी सूर्य उगवला पाहिजे. आणि जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात, प्रत्येक प्राणी मात्राची जे जे इच्छा आहे ती पूर्ण हो. मग काहीची इच्छा वेगळीच असेल, मला अमुक भेटू दे, तमुक भेटू दे, हे भेटू दे, ते भेटू दे, नाही. सर्वांना ज्ञान झाल्यानंतर जग सर्वांचं कल्याण व्हावं, सर्वांना सुख मिळावं, सर्वांना आनंद मिळावं, ही सर्वांची इच्छा असते. खरं म्हणजे सुख भेटलं पाहिजे, आनंद भेटला पाहिजे, कल्याण झालं पाहिजे, ह्या इच्छा सर्वांच्या पूर्ण हो. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतील जे अर्णव पियुषांचे. जसं <clears throat> कल्पतरू असतो, कल्पतरू झाडाखाली बसल्यानंतर आपण कुठलीही इच्छा पूर्ण मागित केली, प्रगट केली तर ते आपली पूर्णता असते. चिंतामणी, कुठलीही चिंता आहे, चिंता हरण करणार असतो, चिंता होऊच देत नाही. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतील जे अर्णव पियुषांचे. तर अमृतासारखे विचार सर्वांचे हो, अमृतासारखं सुख सगळ्यांना मिळो. चंद्रमे जे अलांछन, मारतंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. चंद्राला काय, चंद्रापडे भद इंद्र झाला काळा, तर चंद्राला डाग लागलेला आहे. चंद्राचा स्वभाव तसा शीतळ आहे, बाकी डाग आहे का नाही, तर तसा एकही डाग आपल्याला राहू नये. शीतलता यावी सर्वांच्या आयुष्यामध्ये. सूर्य जो आहे हे ताप देणार असतो, उष्णता असते सूर्याजवळ, परंतु बिना उष्णतेचा तापरहित सूर्य प्रगट होवो. चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. सगळे एकमेकांचे सोयरे झाले पाहिजे, म्हणजे हितगुज करणारे, एकमेकाचं कल्याणचा विचार करणारे झाले पाहिजे. अनेक ग्रंथोपजीविये विशेष लोकी इये, द्रष्टा द्रष्ट विजये होवावेजी. आणि सर्वांच्या आपल्या पूर्वजांनी, संत महात्म्यांनी जे ग्रंथ लिहून ठेवलेले आहे, सर्वांना अशी बुद्धी <clears throat> प्राप्त हो की या ग्रंथाचा अभ्यास सर्वांनी केला पाहिजे.
आणि सर्वांचा विजय झाला पाहिजे. द्रष्टादृष्ट विजय व्हावे जी. पुढं म्हणतात माऊली, येथ म्हणे श्री विश्वेशराव, हा होईल दान पसाव, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. तर हे विश्वांच्या रावा, राव म्हणजे राजा, राजा म्हणजे मालक, या विश्वांच्या मालकाला हे तर म्हणे श्री विश्वेशराव, हा होईल दान पसाव. मी जे दान मागितलेलं आहे, पसायदान मागितलं आहे, ते तुम्ही पूर्ण कराल, द्याल. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. आणि निवृत्ती महाराजांनी त्यांना सांगितलं, तथास्तु तथास्तु ज्ञानदेवा, तू जो मागणी आहे तुझी, जे दान मागतोस ते नक्कीच पूर्ण होईल. या जग सगळं आनंदी होईल. सर्वांना आशादर विचाराने सर्व लोक प्रेरित झाले तर जगाचं कल्याणच होईल. असे माऊली ही विश्वाची माऊली आहे आणि या पसायदानावर अनेक लोकांनी आपले विचार प्रगट केलेले आहे. पण माझ्यासारखा पामरानं या पसायदानावर काय बोलावं बरं? मी पतित पतित मी त्रिवाचा पतित. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात की मी मोठा नाही आहे, ज्ञानी नाही आहे, मी पतित आहे. आणि माऊलींनी असे अनेक ग्रंथ लिहिले आहे. सगळ्यात मोठा ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे. त्याच्यानंतर अमृतानुभव आहे, चांगदेव पासष्टी आहे आणि गावागावात असे अनेक संतांचे हरिपाठ आहे. पण माऊलीचा हरिपाठ प्रत्येक गावात म्हटला जातो. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात माऊलीचा हरिपाठ म्हटला जातो. सहज सोपा आहे. म्हणून बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. संताचं जे काव्य आहे हे नुसतं घोकंपट्टी करण्यासाठी नाही आहे, आपल्या जीवनात उतरलं पाहिजे. आपल्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये अंतर नसलं पाहिजे. म्हणून सर्वांना विनंती आहे की मी जे पसायदान सांगितलेलं आहे, पसायदानाचा अर्थ सांगितला आहे, माझ्या मतीप्रमाणे मी सांगितलं, असाच असेल असं मी दावा करू शकत नाही, कारण याच्यावर अनेक लोकांनी भाष्य केलेलं आहे, वेगवेगळे अर्थ सांगितला आहे, विस्तृत सांगितलं आहे. एक एक तास, दोन दोन तास लोकं बोलतात या पसायदानावर. पण सर्वसामान्य माणसाला कळावं हाच उद्देश याच्या मागं आहे. जय श्रीराम.